Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. संपूर्ण जग चौदा फेब्रुवारी प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करीत असताना अमळनेरात आजी माजी सैनिक, देशभक्त, पोलीस, होमगार्ड यांनी पुलवामा हल्ल्याचा निषेध म्हणून चौदा फेब्रुवारी भारताचा काळा दिवस म्हणून साजरा केला. त्यात चाळीस शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी पुलवामा येथील पाकिस्तानच्या हमल्यात सी आर पी एफचे चाळीस जवान शहीद झाले होते. या घटनेच्या निषेधार्थ अमळनेर येथील खानदेश रक्षक फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, आजी माजी सैनिक, सैनिक कुटुंबीय व देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं काळा दिवस साजरा करण्यात आला. महाराणा प्रताप चौकात सर्व शहीद सैनिकांचं नावासह फोटो लावून रांगोळी, फुलांच्या पाकळ्या टाकून अमर जवान स्मारकाची प्रतिकृती उभारण्यात आली. मेणबत्त्या लावून सैनिकांच्या वीर पत्नीच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी सर्व शहीद जवानांची नावं वाचून माहिती सांगितली. तिरंगा चौकात एकशे एक्कावन्न फूट तिरंगा लावण्यात आला. दोन मिनिटं मौन धारण करून नंतर राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. News bureau, Daksh police news, Amalner.